महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त दहा मिनिटात. या चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. आगामी मुंबई महापालिकेच्या निवडणुकीसाठी भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेचं जागावाटप काल रात्री पूर्ण झाल्याची माहिती खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक्सवर पोस्ट करत दिली आहे. भाजपा आणि शिवसेना महायुतीचे मुंबईतील जागावाटप पूर्ण झाले असून एकशे सदोतीस जागा भाजप तर नव्वद जागा शिवसेना लढवणार आहे. महायुतीचे इतर घटक पक्ष यात समाविष्ट असतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात मुंबईच्या विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मुंबईकरांचे जीवन सुकर करण्यासाठी विकासाची कामे कुणी केली हे मुंबईकरांना चांगलेच ठाऊक आहे. त्यामुळेच मुंबईकर महायुतीच्या पाठीशी ठामपणे उभे राहतील आणि प्रचंड बहुमताने महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून देतील हा आम्हाला विश्वास आहे, असं ट्विट फडणवीसांनी केलं आहे. नाशिक महानगरपालिकेसाठी राष्ट्रवादी व शिवसेनेची युती करण्यात येत असल्याची घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेनेच्या वतीने नाशिकमध्ये करण्यात आली आहे. नाशिकच्या हॉटेल ट्रीट येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व शिवसेनेच्या प्रमुख नेत्यांची संयुक्त पत्रकार परिषद पार पडली. राष्ट्रवादी व शिवसेना युतीच्या वतीने नरहरी झिरवळ यांनी युतीची घोषणा केली आहे. पुण्यातील राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दहा मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून गुंड गजा मारणेच्या पत्नीला उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने पुण्यातील प्रभाग क्रमांक दहा बावधनमधून जयश्री मारणे यांना उमेदवारी जाहीर करत एबी फॉर्म दिले आहे. मात्र काही दिवसांपूर्वी पुण्यातील गुन्हेगारी थांबवा असं राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं होतं. मात्र आता त्यांच्याच पक्षाने गुंड गजा मारणेच्या पत्नीला उमेदवारी जाहीर केल्याने राजकीय वर्तुळात अनेक चर्चांना उधाण आले आहे. युक्रेनने आता थेट रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या सरकारी निवासस्थानावरच हल्ला करण्याचा प्रयत्न केल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. याबाबतचा दावा रशियाचे परराष्ट्र मंत्री सर्गेई लाव्रोव यांनी केला आहे. यामुळे आता दोन्ही देशांमधील तणाव वाढत असल्याची चिन्हे दिसत आहेत. पुणे अहिल्यानगर पाठोपाठ छत्रपती संभाजीनगरमध्येही भाजप आणि शिंदेंच्या शिवसेनेतील युती तुटल्याची घोषणा आमदार संजय शिरसाट यांनी केली आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेना भाजप युती व्हावी यासाठी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोघांनी प्रयत्न केला. आम्ही देखील स्थानिक पातळीवर वारंवार बैठकांचा प्रयत्न केला, पण स्थानिक कार्यकर्ते हे वेगळ्या भूमिकेत होते आणि म्हणून युती तोडतोय अशी घोषणा संजय शिरसाट यांनी केली आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार असतील तर ते घड्याळाच्या चिन्हावरच लढतील असा आग्रह अजित पवार यांचा होता. मात्र ही अट अजित पवार यांनी मागे घेतल्याचे स्पष्ट झाले आहे. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार परंतु स्वतःच्या पक्षाच्या चिन्हावरच असे आमदार रोहित पवार यांनी स्पष्ट केले आहे. मुंबईतील भांडूप परिसरात सोमवारी रात्री घडलेल्या भीषण बेस्ट बस अपघाताने संपूर्ण शहर हादरले आहे. स्टेशन रोड सारख्या गजबजलेल्या भागात बेस्टची इलेक्ट्रिक बस मागे घेत असताना चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला. या दुर्घटनेत चार जणांचा मृत्यू झाला असून नऊ जण जखमी झाले आहेत. जखमींवर सध्या रुग्णालयात उपचार सुरू असून या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे.
आपल्या खास शैलीसाठी प्रसिद्ध असलेले शिवसेना शिंदे गटाचे नेते शहाजी बापू पाटील यांनी पुन्हा एकदा वादग्रस्त विधान केलंय. सांगोला येथील सभेत बोलताना त्यांनी चक्क स्वर्गाचा रस्ताच दाखवलाय. ज्यांनी धनुष्यबाणाचे बटन दाबले त्यांना स्वर्गातच जागा मिळेल, देव त्यांना नरकात जाऊ देणार नाही, असे अजब वक्तव्य त्यांनी केलं आहे. त्यांचं हे वक्तव्य सध्या चर्चेत असून त्यांच्यावर टीका होताना दिसत आहे. नोकरदार वर्गासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने एक मोठा आणि दिलासादायक निर्णय घेतलाय. आता पीएफ खातेधारकांना त्यांच्या खात्याशी संबंधित कामांसाठी विशिष्ट प्रादेशिक कार्यालयांवर अवलंबून राहावे लागणार नाही. पासपोर्ट सेवा केंद्राच्या धर्तीवर आता देशभरातील सर्व ईपीएफओ कार्यालये सिंगल विंडो सर्व्हिस सेंटर म्हणून कार्यरत होतील. केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी दिलेल्या माहितीनुसार या नवीन सुविधेमुळे कर्मचारी कोणत्याही शहरात किंवा कोणत्याही कार्यालयात जाऊन आपला क्लेम, तक्रार किंवा केवायसी अपडेट करू शकतील. याशिवाय वर्षानुवर्षे पडून असलेल्या इनऑपरेटिव्ह खात्यांमधील पैसे मिळवून देण्यासाठी सरकार विशेष डिजिटल मोहीम देखील राबवणार आहे. मुंबईतील भांडूप परिसरात बेस्ट बसने अनेकांना चिरडल्याची घटना समोर आली. या घटनेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करत मुंबईतील भांडूप रेल्वे स्थानकानजीक झालेल्या एका दुर्दैवी अपघातात चार जणांचा मृत्यू झाल्याची घटना अतिशय दुर्दैवी असल्याचं म्हटलंय. तसेच राज्य सरकारकडून मृतांच्या वारसांना पाच लाख रुपये आर्थिक मदत देखील जाहीर करण्यात आली आहे. बांगलादेशच्या पहिल्या महिला पंतप्रधान खलिदा झिया यांचं वयाच्या ऐंशीव्या वर्षी निधन झालं. त्यांच्या निधनाची बातमी बीएनपी पक्षानं दिली. मागील अनेक दिवसांपासून त्यांची प्रकृती चिंताजनक होती. ढाका येथील एव्हरकेअर रुग्णालयात उपचार सुरू असतानाच त्यांची प्राणज्योत मालवली. मतदान प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी आणि बोगस मतदानास आळा घालण्यासाठी यंदा एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. आतापर्यंत मतदान केल्यानंतर मतदाराच्या बोटावर शाईने खूण केली जात होती. मात्र ही खूण पुसट होणे, पुसली जाणे किंवा त्यावरून तक्रारी होण्याचे प्रकार घडत होते. याच पार्श्वभूमीवर यावेळी शाईऐवजी विशेष मार्कर पेनचा वापर करण्यात येणार आहे. मत नोंदवल्यानंतर मतदाराच्या हातावर उमटणारी ही मार्करची खूण काही वेळात सुकून अधिक गडद आणि पक्की होत जाते. ही खूण पुढील अनेक दिवस टिकून राहते, त्यामुळे ती सहज पुसली जाण्याची शक्यता नाही आणि दुबार मतदानाचे प्रकार रोखण्यासाठी मोठी मदत होणार आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण नागरिकांसाठी राज्य सरकारने दिलासादायक निर्णय घेतला असून महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचा विस्तार थेट गावागावांतील प्राथमिक आरोग्य केंद्रांपर्यंत करण्यात आला आहे. त्यामुळे आता किरकोळ उपचारांसाठी किंवा छोट्या शस्त्रक्रियांसाठी ग्रामीण रुग्णांना शहरातील रुग्णालयांकडे धाव घेण्याची गरज भासणार नाही. गावातच मोफत उपचार उपलब्ध झाल्याने वेळ, खर्च आणि प्रवासाचा त्रास मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. या योजनेचे थेट लाभार्थी ग्रामीण भागातील गरीब, गरजू आणि पात्र कुटुंबे असणार आहेत. गुन्हेगारी विश्वाशी संबंधित असलेल्या आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर याच्या उमेदवारीने राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. आंदेकर कुटुंबाने उमेदवारी अर्ज भरल्यानंतर ते कोणत्या पक्षाकडून लढणार याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. अखेर आज एबी फॉर्म भरण्याच्या अखेरच्या दिवशी अजित पवार यांच्या राष्ट्रवादीकडून आंदेकरांच्या घरात उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. लक्ष्मी आंदेकर आणि सोनाली आंदेकर यांना अजित पवारांच्या पक्षाकडून एबी फॉर्म देण्यात आले आहेत.
मुंबई महापालिका निवडणूक स्वबळावर लढवण्याचा निर्णय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाने घेतला आहे. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी पक्षाने स्वतंत्रपणे एकोणचाळीस उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. यामुळे आता मुंबई महापालिका निवडणुकीतील गणितं बिघडलेली पाहायला मिळू शकतात.